महामंडळात बरदान घोटाळा झाल्याची तक्रार. पोत्यांमुळे अधिकारी गोत्यात येणार का? शेतकऱ्यांनो, तुमचे बरदान घेऊन जा. आदिवासी विकास महामंडळाचे अधिकारी पोत्यांमुळे गोत्यात येण्याची शक्यता असून याची सखोल चौकशी झाल्यास हा देखील करोडोंचा घोटाळा असेल अशी चर्चा सुरू आहे. गेल्या काही वर्षांपासून भात खरेदीमध्ये सातत्याने करोडोंचे घोटाळे झाले असून याबाबत गुन्हे देखील दाखल झाले आहेत. इतकं होऊनही ना महामंडळाचे अधिकारी बदलले, ना खरेदी केंद्रचालक बदलले, ना व्यापारी बदलले. काही कर्मचारी आणि व्यापारी करोडपती झाले असून त्यांची चौकशी झाल्यास अनेक मासे गळाला लागतील. दोन हजार एकोणावीस वीस आणि दोन हजार वीस एकवीस करिता आलेल्या बारदानांची परस्पर विक्री करून घोटाळा झाला असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे आणि कामगार कमिटीचे शहापूर तालुका अध्यक्ष किशोर पानसरे यांनी केली आहे. तर महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी या प्रकरणाची चौकशी लावल्याचे समजते. महामंडळाकडून शहापूर उपप्रादेशिक कार्यालयाकडे आलेल्या नऊ लाख एकोणचाळीस हजार बारदानांपैकी मोठ्या प्रमाणात परस्पर बारदान विक्री झाली असून यामध्ये शहापूर उपप्रादेशिक व्यवस्थापक सागर सोनवणे आणि जव्हार प्रादेशिक व्यवस्थापक योगेश पाटील यांचा सहभाग असल्याची शक्यता तक्रारदारांनी केली आहे. शहापूर तालुक्यातील मड अंबर्जे, आटगाव, वेहळोली, किन्हवली, खर्डी, अघई, माळ आणि सुगवे या नऊ केंद्रांवर दोन हजार एकोणावीस वीस वर्षात दोन लाख बत्तीस हजार दोनशे पन्नास तर दोन हजार वीस एकवीस वर्षात सात लाख सात हजार दोनशे सत्तावीस म्हणजेच एकूण नऊ लाख एकोणचाळीस हजार पेक्षा जास्त बारदाने शेतकऱ्यांनी भातासह जमा केली होती. त्यावेळी महामंडळाकडे बारदान नसल्याने या शेतकऱ्यांना महामंडळाने बारदान दिलेली नव्हती. दोन हजार एकोणावीस वीसची बारदाने तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांना वाटपाबाबतचं पत्र सागर सोनवणे यांनी संबंधित सचिवांना आणि केंद्र संचालकांना पाठवलं होतं. तथापि एक वर्ष होऊनही ही बारदाने शेतकऱ्यांना का मिळाली नाहीत असा प्रश्न उपस्थित होत आहे.
याशिवाय दोन हजार वीस एकवीस वर्षाकरिता ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये बारदाने वाटपाचे आदेश उपप्रादेशिक कार्यालयाने काढले आहेत, परंतु ती बारदाने देखील अद्याप वाटलेली नाहीत. ही बारदाने परस्पर विकली गेली असल्याची चर्चा सुरू झाल्यानंतर काही व्यापाऱ्यांकडून तर काही रस्त्याच्या कामाकरिता वापरली जाणारी कुचकामी बारदाने गोदामात जमा करण्याचा खटाटोप सुरू असल्याचा आरोपही केला जात आहे. सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे यांनी काही गोदामांना भेट दिली असता ही बारदाने कमी असून बारदानांच्या बंडलमधील संख्याही कमी अधिक असल्याचं Vichar Vaadalला सांगितलं. महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी मागील प्रकरणात दाखवलेली दबंग कामगिरी यावेळी देखील दाखवतील का आणि महामंडळाचे अधिकारी पोत्यांमुळे गोत्यात येतील का, अशी खमंग चर्चा सध्या शहापुरात सुरू आहे.